नमस्कार, आज मी बनवणार आहे ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी म्हणजे Solyachi kachori. लाईक सबस्क्राईब जरूर करत जा, म्हणजे आम्हाला मोटिवेशन मिळते. तुरीचे सोले, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या घेतले आहे मी. पहिले आपण मैद्याचा आटा आपण लावून घेऊया कचोरीसाठी. हातावर थोडासा ओवा कुचकारून 1 कप मैद्यामध्ये टाकायचा, थोडंसं मीठ आणि त्याच्यावरतून थोडंसं तेल टाकून आपल्याला हा उंडा लावून घ्यायचा आहे. असा हाताने त्याला एक जीव करून घ्यायचा, आधी तेलाला मिठाला, नंतर आपल्याला हे थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा आपल्याला याचा उंडा लावायचा आहे. हे बघा, मस्त आपला हे असा घट्ट असा उंडा लावून झाला. आता याच्यावर आपण ताट झाकून बाजूला याला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आपला मसाला तयार करू. मी पहिले हिरव्या मिरच्या ह्या भाजून घेते. हिरव्या मिरच्या हलक्या भाजून झाल्या की आपल्याला ह्या बाजूला काढून घ्यायच्या. लगेच आता याच्यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या आपल्याला टाकून ते आपण आपल्याला भाजून घ्यायचे आहे. लसणात थोडंसं तेल टाकलं की एकदम मस्त छान असा लसूण भाजून येतो आपला. आता आपल्याला हे सोले पण असेच भाजून घ्यायचे आहे. सोले पण आपले छान असे भाजून झाले की आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात पहिले मिरच्या, लसण आणि थोडंसं जिरं, वरतून मीठ आणि अर्धा चमच हळद आपल्याला आणि थोडीशी सांबार टाकून आपल्याला याच्यामध्ये हे फिरून घ्यायचं आहे याचा आधी बारीक. आता याच्यामध्ये आपल्याला सोले टाकून जाडसर आपल्याला सोले हे पण आपल्याला मिक्सरच्या पॉटमधून फिरून घ्यायचे आहे. हे बघा, असे जाडसर आपल्याला हे सुके याच्यात पाणी न टाकता आपल्याला हे सोले फिरून घ्यायचे आहे. आता आपण याला थोडंसं तेल टाकून याच्यात जेवढं मॉइश्चर राहिलं ते आपल्याला याच्यात कमी करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे सोल्याची चटणी आपल्याला भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. थोडंसं तेल टाकलं, आता याच्यात लगेच आपण हे चटणी टाकू आणि थोडा वेळ आपल्याला 1-2 मिनटं आपल्याला याच्यामध्ये फिरून आपल्याला याच्यात सुकी होईपर्यंत आपल्याला फिरून घ्यायची.
छान याच्यात आता थोडंसं मॉइश्चर कमी झालं आहे. तर एका ताटामध्ये आपण याला थंड व्हायला थोड्या वेळ साईडला ठेवून देऊ. तर आपला उंडा पण छान असा मुरून तयार झाला. आता आपल्याला याचे छोटे छोटे आपल्याला अशा गोळे तयार घ्यायचे. असे मधात हे करून आपल्याला छोटी अशी चकली करून घ्यायची, म्हणजे जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं हे मिश्रण आता सोल्याचं याच्यात टाकायचं. जसे आपण पुरणपोळी भरतो तसे आपल्याला हे भरून घ्यायचं. थोडंसं असं फिरून वरती याचा आलेला उंडा आपल्याला हे आता तोडून घ्यायचा आणि हातानं तळ हातानं दोन्ही मधात घेऊन अशी आपल्याला ही कचोरी अशी हातावरच दाबून घ्यायची आहे. हे बघा, अशा छोट्या छोट्या मस्त ह्या कचोऱ्या एकदम छान अशा बनतात. अशाच आपल्याला ह्या सगळ्या कचोऱ्या आपल्याला भरून घ्यायच्या आहे. हे बघा, छान अशा आपल्या कचोऱ्या एकदम पटकन अशा बनवून तयार झाल्यात. आता मी तेल गरम करायला ठेवलं. लगेच आपण याच्यामध्ये मध्यम आचेवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. जास्त आपला फुल गॅसवर जर तळल्या तर त्या लवकर भाजतात, आतून भाजल्या जात नाही. यासाठी आपल्याला मध्यम आचेवरच ह्या तळून घ्यायच्या आहे. गरम आपलं तेल जास्त गरम नसले पाहिजेत. त्याच्यामध्ये ह्या कचोऱ्या सोडून दिल्यानंतर आपोआप त्या वरती येतात भाजल्यानंतर. हे बघा, छान असा याला कलर आला आहे. आता लगेच आपल्याला या कचोऱ्या काढून घ्यायच्या. अशाच आपल्याला सगळ्या या मध्यम आचेवर सगळ्या आपल्याला कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. हे बघा, एकदम छान अशा क्रिस्पी अशा आपल्या कचोरी एकदम बनवून तयार. एकदम सोपी रेसिपी आहे.